श्री स्वामी समर्थ. नमस्कार. मी तुम्हाला एका सोलापूरमधील एका तरुणाचे त्याच्या आयुष्यात घडलेली एक घटना सांगणार आहे. ते खूप काळजीपूर्वक ऐका. सोलापूरच्या एका तरुणाचं आयुष्य सतत संघर्षात होतं. मी नाव घेत नाही कोणाचं, फक्त तुम्ही कथा ऐका. सोलापूरच्या एका तरुणाचे आयुष्य सतत संघर्षात होते. नोकरीत स्थिरता नव्हती, घरच्या जबाबदाऱ्या वाढत होत्या, रात्री झोप लागत नव्हती. मनात एकच प्रश्न, माझं पुढं काय? तो रोज बाबांच्या सांगण्यावरून स्वामी समर्थाच्या मूर्तीसमोर बसायचा, पण त्याला काही अनुभूती येत नसे. तो मनात म्हणायचा, स्वामी तुम्ही खरेच आहात का? माझ्यासाठी काय, कोणासाठी तरी आहात का? एक दिवस तो पूर्ण तुटून गेला. सगळं संपले असं वाटलं त्याला. रात्रभर तो फक्त एकच मंत्र बोलत राहिला, जय स्वामी समर्थ. पहाटेच्या सुमारास तो झोपू लागला आणि त्याला एक विचित्र स्वप्न पडले. तो अंधारात उभा होता आणि स्वामी समर्थ त्याच्या बाजूने चालत होते. स्वामी म्हणाले, का घाबरतोस? मी तुझ्या पाठीशी आहे, तू पडणार नाहीस. स्वप्नातून उठल्यावर त्याच्या मनात अपूर्व शांतता होती. पहिल्यांदाच त्याला जाणवलं, कोणीतरी माझी काळजी घेतंय. त्या दिवसापासून त्याचा आत्मविश्वास वाढला. कामात तो स्थिर झाला. निर्णय स्पष्ट झाले. जेव्हा जेव्हा त्याला संकट आली तेव्हा त्या एका वाक्यानेच त्याचं मन मजबूत व्हायचं, स्वामी माझ्या पाठीशी आहेत. हा अनुभव सांगतो, खरा चमत्कार म्हणजे मनाचं धैर्य. स्वामींची कृपा दिसत नाही, पण ती जाणवते आणि तेच तुमचं खरं जीवन बदलते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.